नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. गेल्या काही दिवसापासून औरंगजेबाच्या कबरीवरून मोठ्या प्रमाणात वाद पेटला आहे. औरंगजेबाची कबर काढून टाकावी, अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती करू, असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज राज्यभरात आंदोलन सुरू आहे. अशातच अमरावती जिल्ह्यातील तिवसा व चांदूर रेल्वे शहरात तहसील कार्यालय येथे जिल्ह्यातील तिवसा व चांदूर रेल्वेत देखील बजरंग दल कार्यकर्त्यांनी औरंगजेबची कबर हटविण्याचे निवेदन देऊन मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल तिवसा प्रखंडाच्या वतीनं आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी तहसीलदार तिवसा यांच्या माध्यमातून निवेदनाद्वारे विश्व हिंदू परिषद यांनी निवेदन केलं आहे की छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असलेली औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर तोडून त्या ठिकाणी नष्ट करावी. त्याकरिता विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. ज्या औरंग्यानं छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना 40 दिवस यातना देऊन त्या ठिकाणी त्यांचा छळ केला, अमानुषपणे त्यांची त्या ठिकाणी हत्या केली. एक दिवस नव्हे 40 दिवस ज्यांना यातना दिल्या, ज्यांचे डोळे काढले, ज्यांची त्या ठिकाणी चामडी सोडली, आमच्या धर्माचं जे प्रतीक आहे, आम्ही ज्यांना या ठिकाणी धर्मवीर मानतो, अशा महाराजांना ज्यांनी त्रास दिला, अशा औरंग्याची या महाराष्ट्रात कबर त्या ठिकाणी असणं हे आमच्यासाठी दुर्दैव आहे. आणि म्हणून आमची संपूर्ण महाराष्ट्रभर या आंदोलनाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तथा गृहमंत्री यांना या ठिकाणी विनंती आहे की ही औरंग्याची जी या ठिकाणी समाधी आहे, ते कबर आहे, ते ते अत्यंत त्या ठिकाणी असलेला तो कलंक आहे आणि ते तोडून त्या ठिकाणी ते जागा स्वच्छ करण्यात यावी, ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं ही मागणी आहे. जर ती योग्य वेळेत ते कबर त्या ठिकाणी नष्ट केली नाही तर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद तथा संपूर्ण हिंदू समाज या पुढे रस्त्यावर उतरेल आणि मोठं भविष्यात आंदोलन उभं करेल. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम.